पाठीमागे माझा एक व्हिडिओ आलेला आहे यूट्यूब, माझ्याच यूट्यूब चॅनलवरती माझा एक व्हिडिओ आहे की मातंग समाजाला वेड्यात काढायचे धंदे बंद करा आणि आर एस एस आणि समरसता मंचच्या दलालाच्या विळख्यातून मांगवाडा मुक्त करणार, अशा प्रकारचा तो व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर महाराष्ट्रातील अनेकांनी माझे सहर्ष स्वागत केलेलं आहे. विशेषतः मला आनंद वाटेल, अभिमान वाटेल, स्वाभिमान वाटेल सांगायला की कित्येक माझ्या मातंग बांधवानं माझ्या ह्या व्हिडिओ व्हिडिओचं, माझ्या या भूमिके भूमिकेचं सहर्ष स्वागत केलेलं आहे. अनेकांनी माझे फोन करून अभिनंदन केलेलं आहे, स्वागत केलेलं आहे. त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं दुसरीकडे हा व्हिडिओ पाहून, ही माझी भूमिका पाहून काहींच्या पोट काहींना रागसुद्धा आलेला आहे, काहींच्या म मन दुखवले आहेत, काहींचा पोटसूळ उठलेला आहे, काहींच्या पोटात गोळा उठला आहे. त्यांचं समरसता आर एसचं मनवादी ब्राह्मणी विष त्यांच्या पोटातून ओटात ओटातून बाहेर पोटातलं ओ विष मनवादी ब्राह्मणवादी आर एसच्या विचाराचं विकृतीचं पोटातलं विष त्यांच्या ओ ओटामधून बाहेर पडलं. काहींनी माझ्यावरती टीका टिप्पणीसुद्धा केलेली आहे, काहींनी मला फोनवर सुद्धा बोललेलं आहेत आणि त्या सर्वात त्यांचंही मी सहर्ष स्वागतच करतो, त्यांचंही मी राग व्यक्त करत नाही. कारण तीस वर्षाच्या आयुष्यात मी अनेक हारही गळ्यात घालून घेतले आणि काही प्रहारसुद्धा झेलत मी इथपर्यंत आलेलो आहे. काही असं काहींनी मा मातंग समाजाच्या ग्रुपवरती काहींनी पोस्ट टाकलेले आहेत. आता मी त्यांची काय नावं घेत नाही, नावं घेऊ इच्छितही नाही. नावं घेऊन मी प्रस्थापितांच्या कळपात किंवा आर एस एस आणि समरसता मंचच्या कळपात त्यांचं भाव वाढवू इच्छित नाही किंवा मी त्यांची नावं घ्यावी अशा त्या योग्यतेचेही नाहीत. त्यामुळे त्यांची काय मी या ठिकाणी वैयक्तिक नावं अजिबात घेऊ इच्छित नाही. एक आहे अज्ञानी, माझ्या मातंग समाजातील अज्ञानी लोकांच्या मी लाथा खायला, शिव्या खायला तयार आहे आणि ते खात आलो, त्याचं मला काहीही वाईट वाटत नाही. अज्ञानी लोकांचं, मातंग समाजातील असतील ना तर बहुजन समाजातील असतील, अज्ञानी लोकांच्या मी लाथा खायला तयार आहे, लाथा खाईल, एक वेळ लाथा खाईल, परंतु आर एस एस आणि समरसता मंचच्या दलालाचं मी तोंडही पाहू इच्छित नाही, त्यांची नावंसुद्धा घेऊ इच्छित नाही या माझ्या चॅनलवरती. त्यांच्याशी मी कसलीही डायलॉगबाजी करू शकत, त्यांच्याशी चर्चा करण्याची माझी मुळीच इच्छा, दलालांची चर्चा करायची माझी अजिबात इच्छा होत नाही. आणि दलालांची आणि समरसता मंचाच्या दलाल आणि चमच्यांचं समर्थन करणाऱ्या लोकांच्या सुद्धा फोनवरती मला बोलण्याची अजिबात इच्छा नाही. समाजाच्या अज्ञानाच्या समाजातील, मातंग समाजातील अज्ञानी लोकांच्या मी लाता शिव्या खायला तयार आहे, त्यांचे दगड टीका टिप्पणी सहन करायला माझी तयार आहे. अज्ञान आहे, परिवर्तन होऊ शकतं.
यावर मी माझा विश्वास आहे. मातंग समाजाच्या बदलावरती माझी श्रद्धा, विश्वास आहे. पण मातंग समाजाला आर एस ए आणि समरसता मंचच्या गळाला लावण्याकरता ते कारस्थानामध्ये सामील आहेत अशा लोकांचं मी नाव तोंडही पाहण्याची माझी इच्छा नाही, त्यांच्या समर्थकांचे सुद्धा माझी बोलण्याची इच्छा नाही. त्यामुळे वैयक्तिक त्यांचं मी काही नाव घेऊ इच्छित नाही. काही नाही व्हिडिओ फेसबुकवरती व्हिडिओ सोडले, मेंदूतलं माझ्या पाणी कमी झालेलं आहे. काही नाही विकृत प्रबुद्ध साठे विकृत म्हणून, सुपारीबाज म्हणून आधी खालच्या पातळीवरती, अत्यंत खालच्या पातळीवरती हीन दर्जाच्या शब्दानं माझ्यावरती टीका टिप्पणी केलेली आहे, बदनामी केलेली आहे आणि याचं मला काही वाईट वाटत नाही, याचा मला रागही येत नाही. उलट त्यांच्या बुद्धीची मला किवी येते. हे मी माझ्यावरती आज तीस वर्षाच्या काळामध्ये अशा प्रकारच्या टीका टिप्पण्या, शिव्या, धमक्या, फोनवरती बोलणं हे माझ्या सवयीचा भाग झालेला आहे. तो रोजचा नित्याचा भाग झालेला आहे. तो काय माझ्या तो माझ्या चळवळीतील अविभाज्य घटक झाला. त्याचं मला काय फारसं देणं घेणं नाही, फारसा राग येत नाही. मी त्या गोष्टी दुर्लक्षित करतो. त्याच्यामुळे मला अनेकांच्या मला या तीस वर्षाच्या आयुष्यामध्ये अनेक ठिकाणी मला काळे झेंडे दाखवले गेलेत, अनेक ठिकाणी मला धमक्या आलेल्या आहेत, काही टीका टिप्पणी केलेल्या आहेत, काही तर ठिकाणी मी माझ्याच डोळ्याने माझ्या प्रेतयात्रा पाहिलेत. काय काही ठिकाणी माझ्या प्रेतयात्रा सुद्धा निघालेल्या आहेत. व्हॉट्सअपवरती व्हॉट्सअप ग्रुपवरती काय माझ्या प्रेतयात्रा दा दा दाखवलेल्या आहेत. त्याचंही मला कधी राग आला नाही, वाईट वाटत नाही. कारण माझ्याच प्रेत या प्रेतावरती, माझ्याच प्रेतावरती मी क्रांतीची भाषा करतो. माझ्याच माझ्याच प्रेता प्रेतावरती मी क्रांतीची भाषा करतो. माझ्याच प्रेतावरती मी क्रांतीची वाटचाल करतो. वाटचाल चालत वाटचाल करीत आलो आहे, वाटचाल करतो आहे, वाटचाल करणार आहे. माझ्याच प्रेतावरती मी क्रांतीची वाटचाल करीत आहे. हजार वर्ष ब्राह्मणी धर्म व्यवस्था म्हणजे हिंदू धर्म व्यवस्थेनं मेलेल्या आणि मारलेल्या मातंग समाजाच्याच नव्हे तर बहुजन समाजाच्या मन, मनगट आणि मेंदूला जिवंत करण्यासाठी मी माझ्याच प्रेतावरून क्रांतीची वाटचाल करत आहे, क्रांतीची भाषा बोलत आहे. हजार वर्ष इथल्या धर्मव्यवस्थेनं, मनुवादी व्यवस्थेनं, ब्राह्मणी धर्म व्यवस्थेनं हजार वर्ष हजार वर्ष मेलेल्या मातंग समाजाच्या मेलेल्या मनाला जिवंत आणि चेतना देण्यासाठी माझ्यावरती टीका टिप्पणी सहन करीत आणि माझ्यावरच्याच प्रेतावरती मीच पाय ठेवून, माझ्याच प्रेतावरती मीच पाय ठेवून क्रांतीची वाटचाल करत आहे, क्रांतीची भाषा करत आहे. त्यामुळे मला मृत्यूची भीती नाही.
मृत्यू हा भीतीचा विषयच नाही. बुद्धांची शिकवण मी आत्मसात केलेली आहे, ग्रहण केलेले आहे. मृत्यू हा भीतीचा विषय नाही. मरणाचं आणि धमकीचं गाव मी केव्हाच वळ मागं टाकलेलं आहे. मी काय आर एस आणि समरसता मंच मंच आणि प्रस्थापिताचा दलाल आणि चमचे आहे काय भियायला मृत्यूला? मी अण्णाभाऊंचा फकीर आहे. धमक्या कुणाला देता, टीका टिप्पणी कुणाला करता? मी अण्णाभाऊंचा वारणीचा वाघ आहे. मी अण्णाभाऊंचा फकीर आहे. मी लहूजी वस्तादांचा खरा वारसदार आहे. मी मुक्ता साळवेंच्या सांगितलेल्या मार्गावरती चालणारा मी वाटसरू आहे. मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी सांगितलेल्या जग बदल घालून घाव गेले सांगून मला भीमराव या विचारानं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं, बुद्धांच्या धम्मानं मी क्रांतीची वाट चालणारा अण्णाभाऊंचा खरा वारसदार आहे मी. आणि तुम्ही काय ती भाषा करता? त्यामुळे धमक्याचं मरण मला काय याची काय मला भीती भीती काय वाटत नाही, राग येत नाही, मी दुर्लक्षित करतो. आणि काय सांगितलेलं की मला तुम्ही महापुरुषांच्या विचाराची विटंबना केली. यार कसली विटंबना केली? माफी मागावं लागेल आणि नाही माफी मागितली तुम्हाला कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल. ए जरूर माझ्याकडून काय मा महापुरुषाची विटंबना केली? उलट अण्णाभाऊ साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची विटंबना होत आहे, ते होऊ नये यावर मी भाष्य केली. ही काय महापुरुषाची विटंबना आहे? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि सावरकर ही एका रांगेत बसू शकत नाही. मी म्हणलो ना, आताही म्हणतोय तेच, मी सत्य बोलतोय. ही काय महापुरुषाची विटंबना नाही. सावरकरांची विटंबना, सावरकरांच्या भूमिकेत सावरकरा विरोध करण्याचा आणि समर्थन करण्याचा विषयच माझा नाही. तो एक वेगळा आहे. सावरकरावर मी स्पेशल व्हिडिओ बनवून मी सांगेन. आता तो बनव, आता मी ती भूमिका मांडत नाही. अण्णाभाऊ साठे हे जागतिक कीर्तीचे साहित्यिक आहे आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वैश्विक प्रणेते म्हणून जगानं मान्यता दिलेली आहे. कुठं हे ज्या सावरकर बसवता? अरे एका बाजूला केंद्र, एका बाजूला माझ्यावरती टीका टिप्पणी, महापुरुषांची विटंबना केली म्हणून माझ्यावरती कारवाईला माफी मागण्याची भाषा करण्यापूर्वी केंद्र सरकार अण्णाभाऊंना महापुरुषांच्या यादीमध्ये अण्णाभाऊ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे बसत नाही म्हणून सांगतात. याची तुम्हाला लाज नाही वाटत? याची तुम्हाला काहीच नाही वाटत? एका बाजूला केंद्र सरकार लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना महापुरुषांच्या यादीमध्ये त्यांचं नाव नाही, महापुरुषांच्या यादीत त्यांना बसवता येत नाही, अशा प्रकारचं केंद्र सरकार सांगतं की ज्यांना सारं जग ओळखतं, जगातील सत्तावीस भाषेमध्ये, सत्तावीस देशामध्ये जगातील जागतिक कीर्तीचं साहित्यिक म्हणून लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना मान्यता दिली आणि भारतातलं सरकार म्हणते महापुरुषाच्या यादीत अण्णाभाऊ साठे बसू शकत नाही. भारतरत्न सचिन तेंडुलकर बसू शकतात, हा भारतरत्न सचिन तेंडुलकर बसू शकतात, अण्णाभाऊ साठे नाही महापुरुषाच्या यादीत. हे काय चाललंय त्याचं तुम्हाला काही वाटत नाही.
आणि मग तिथं त्या ठिकाणी या ठिकाणी माझी मी या अण्णाभाऊ साठे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सावरकरांना याची भूमिका वेगळी आहे. तुम्ही काय म्हणताय की समाज जोडण्याचा विषय नाही. भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मुक्ता साळवे, राजमाता अहिल्याबाई होळकर, संत रविदास इत्यादी परिवर्तनवादी महापुरुष ही बहुजन समाजाच्या विचाराची वैचारिक नाळ आहे. या विचारानं बहुजन समाजाला जोडण्याचा विषय आहे, जोडण्याचा हा विचार आहे. आणि सावरकर, हेडगेवार, टिळक हे जे कोण असतील हे म्हण हे काय समाजाला जोडण्याचा विषय नाही, तर समाजामध्ये बुद्धिभेद करण्याचा विषय आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रांगेत आण हेडगेवार किंवा सावरकरांना बसवणं ही समाज जोडण्याचा नाही, तर समाजाचा बुद्धिभेद करण्याचा विषय आहे. आणि कशी मी माफी मागेल? मी जर महापुरुषांचे विटंबना नाही, उलटी महापुरुषांच्या अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वैचारिक भूमिकेची तुम्ही तुमच्याकडून विटंबना होत आहे. तुम्ही खऱ्या अर्थानं माफी मागायची. कायदेशीर कारवाईला तुम्हाला सामोरं जावं लागेल, मला नाही. मी सत्य बोललोय. कायदेशीर कारवाईला तुम्हाला सामोरं जावं लागेल, पण मी याच्यात लक मला वेळ नाही तेवढं लक्ष घालायला, मी दुर्लक्षित करतोय. मी सत्य सत्य माफी मागत नसतं. सत्याला तुम्ही बदनाम करू इच्छिता, सत्ताला सत्याला तुम्ही बदनाम करू शकता, पण सत्य हे लपू सत्याचा पराभव मात्र तुम्ही करू शकत नाही, लक्षात घ्या. आणखी काय म्हणाले त्या पोस्टमध्ये, माझ्यावर लिहिली पोस्ट की आम्ही आर एस एस समरसता मंचच्या विचारानं मातंग समाजाचं संघटन बांधत आहोत. काय किती विचित्र प्रकार आहे, केवढी मातंग समाजाची शोकांतिका आहे. आर एस एस समरसता मंच काय अण्णाभाऊ साठ्यांचा विचार होऊ शकतो? हे मातंगाच्या हिताचा आर एस एसचा विचार आणि समरसता मंचचे विचार ही मातंग बांधवाचा, मातंग समाजाचा हिताचा विचार होऊ शकतो. त्यामुळं तुम्ही कोण आहे हे तुम्ही स्वतःच दाखवून दिले त्या पोस्टमध्ये, मला वेगळं सांगायची गरज नाही. आणि मला उलटं म्हणताय तुम्ही सुपारी बाज आहे. सुपारी सुपारी पान असलं असलं सुपारी असलं काय मला कळतही नाही, मी सुपारीबाज नाही. पण एक आहे, मी सुपारीबाज नाही, पण आर एस एस आणि समरसता मंचच्या विळख्यात अडकलेला जो मातंग समाज आहे तो विळखा कातरण्याचं मात्र मी काम करणार आहे. तो विळखा कातर तो अडकीत मात्र मी आहे, लक्षात घ्या.
प्रस्थापिताची सुपारी घेऊन, आर एसची सुपारी घेऊन, समरसता मंचाची सुपारी घेऊन आणि तशा प्रकारचं पोस्टमध्ये स्वतःच कबुली देऊन अशा सुपारीला कातरणारा अडकिता मात्र मी आहे, लक्षात घ्या. तुम्ही कुशाल आर एस एसच्या, तुम्ही कुशाल समरसता मंचच्या हिंदुत्वाच्या अर्थात ब्राह्मणवादी विचार आणि त्यांना तुम्ही कुशाल पुढे जावा, कुशाल स्वीकारा, कुशाल पुढे जावा, काही माझं त्यात काही म्हणणं नाही. तुम्ही कुशाल मातंग समाजाला कुशाल तुम्ही तुम्ही मात्र आर एस एस समरसता मंचमध्ये तुम्ही कुशाल काम करा. समरसता मंचाने आर एस आणि हिंदुत्ववाद अर्थात ब्राह्मणवादी विचारानं तुम्ही कुशाल पुढे जावा, कुशाल स्वीकारा, माझं काही म्हणणं नाही. आम्ही मात्र भगवान बुद्ध, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती रक्षक लहुजी वस्ताद, मुक्ता साळवे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याच विचारानं पुढे जाओ. आम्ही बहुजन समाजाच्या परिवर्तनवादी विचाराने, महापुरुषाने आदर्श आदर्शांना घेऊन आम्ही पुढे जाऊ, आम्ही समाजाला पुढे नाव. तुम्ही हिंदुत्ववादी विचार कुशाल स्वीकारा, हिंदुत्ववादी विचारानं, आर एसच्या विचारानं, ब्राह्मणवादी विचारानं तुम्ही कुशाल पुढे जावा, कुशाल स्वीकारा. आम्ही मात्र आम्ही धर्म नसणारी माणसं म्हणून पहिल्यांदा या देशातला पहिल्यांदा धर्म चिकित्सा करणारी या देशातील पहिली विद्यार्थिनी मुक्ता साळवेंच्या विचार घेऊन आम्ही पुढे जाऊ. तुम्ही कुशाल हिंदुत्वाच्या विचारानं पुढे जावा, आमचं काहीही म्हणणं नाही. आणि त्या विचाराच्या वाटेनं चालत असताना, परिवर्तनाच्या विचाराच्या वाटेनं चालत असताना माझ्या वाटेवरचे स्पीड ब्रेकर भरू नका, ही विनंती आहे. हा हे नम्र आव्हान आहे. या लढाईमध्ये या क्रांतीच्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांनी सांगितलेल्या बुद्धाची शपथ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा घाव, अण्णाभाऊ साठेंनी सांगितलेल्या बुद्ध शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारांच्या वाटेने चालत असताना या क्रांतीच्या लढाईमध्ये खरं तर एक आहे, तुमच्याबरोबर माझे भांडण आणि तुमच्याबरोबर माझी लढाईच नाही. तुम्ही माझ्यावर किती टीका टिप्पणी केली तर मला तुम्हाला दोष द्यायचा नाही, मला तुम्हाला काही म्हणायचं नाही, कारण तुम्ही माझे जरी पूर्वाश्रमीचे बांधव असला तुमच्याबरोबर माझी लढाई नाही, तुमच्याबरोबर तुमच्या विरोधात माझं भांडण नाही, तुमच्या विरोधात माझं कामच नाही. का रागाला जाता बिनकामी? माझी लढाई ही आर एस एस वाल्यांच्या विरोधात आहे, माझी लढाई ही समरसता मंचच्या विरोधात आहे, माझी लढाई हिंदुत्वाच्या आड धरलेल्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या विरोधात माझी लढाई आहे, माझी लढाई ही समाजाच्या अज्ञानाच्या विरोधात आहे.
तुमच्या विरुद्ध लढाई करण्याला वेळ कुठं आहे मला? तेवढा टाईम नाही, वेळ नाही, माझं काम बी नाही, माझं कार्य नाही. त्यामुळे तुम्हाला रागाला या- येण्याचं काहीच कारण नाही. या क्रांतीच्या वाटनं चालत असताना मी जर या परिवर्तनाच्या क्रांतीच्या लढाईमध्ये जर मी हारलो आणि जिंकलो तरीसुद्धा क्रांतिकारक म्हणून इतिहासात माझे नाव होईल, नोंद होईल. आणि या क्रांतीच्या लढाईत, या परिवर्तनाच्या लढाईत जर मा मी मेलो आणि मी मारलो गेलो तरीसुद्धा शहीदाचा सन्मान मला मिळेल. काय म्हणतोय मी? मी जो वाट स्वीकारलेले आहे मातंग समाजाबरोबर बहुजन समाजाला चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान चालवत असताना ह्या लढाईमध्ये, ह्या वाटेवरती माझी हार झाली, मी जिंकलो तरी क्रांतिकारक म्हणून इतिहासात नाव होईल. आणि ह्या वाटेवर मी मेलो, या वाटेवरती मला कुणी मारलं तरी शहीदाचा सन्मान मला मिळेल. पण कदाचित दुर्दैवानं समरसता मंचा आणि आरेच्या कळपात राहून मातंग समाजाला तुम्हाला गुलाम करण्याच्या षडयंत्राच्या कटात तुम्ही जर दुर्दैवाने यशस्वी झाला, तुमची हिला आमच्या विरुद्ध तुमची लढाई जर यशस्वी झाला तर खलनायक म्हणून इतिहासात तुमची नोंद झाल्याशिवाय राहणार नाही. काय दुर्दैवानं समरसता मंचाने R H R S S आणि हिंदुत्वाच्या अर्थात ब्राह्मणी धर्मव्यवस्थेच्या कळपात राहून समाजाला गुलाम आणि बुद्धभेद आणि अज्ञान ठिणात ठेवण्याचा अज्ञानात ठेवण्याच्या तुमच्या कटकारस्थानाचा भाग आणि तुमचं कुकर्म जर यशस्वी झालं तर इतिहासात तुमचं खलनायक म्हणून इतिहासात तुमची नोंद झाल्याशिवाय राहणार नाही राहणार नाही. म्हणून तुम्ही तुमच्या मार्गाने जावा, मी माझ्या मार्गाने निघालोय. समाज ठरवर ना प्रबुद्ध साठ्यांचा मार्ग योग्य आहे का आर एस आर एसचा मार्ग योग्य, समरसताचा मार्ग योग्य, समाज ठरवेल ना. कशाला तुमच्या माझ्यामध्ये तुम्ही लावलं या? समाजाला ठरवू द्या ना. मोठ्या ताकदीनं आज मातंग समाजामध्ये आंबेडकरवादाची मांडणी करणारे तरुण पिढी आज उदयास येत आहे. लेखक आणि विचार आणि वक्ते उदयास येत आहे. येणारा काळ तुम्हाला सांगेल, येणाऱ्या काळात तुम्हाला अनुभव येईल. म्हणून त्यामुळे तुम्ही तुमच्या मार्गाने जावा, मी बुद्धांच्या मार्गानं, मी मानवतेच्या, समतेच्या, बंधुत्वाच्या, परिवर्तनाच्या, मानवतेच्या, चांगुलपणाच्या मार्गाने निघालो आहे.